दुष्काळात होरपळणाऱ्या महाराष्ट्राला दिलासा देण्यासाठी लवकरच मान्सून येतोय. पुढच्या दहा दिवसात तो तळकोकणात पोहोचेल आणि उकाड्यामुळे हैराण झालेल्या तापलेल्या धुळीच्या वाटेचे चटके सहन करत पाण्यासाठी वणवण फिरणाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पाहूया तुम्हा आम्हाला हवा हवासा सगळ्यांना ओलाचिंब करणाऱ्या मान्सूनच्या आगमनाविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
कुहू कुहू गाणाऱ्या कोकिळेसह आसमंतातल्या चराचराला, पाना फुलांना मान्सूनची चाहूल लागली आहे. तहानलेले चातक, तापलेली धरणी माय, तिची लेकरं उकाड्यापासून दिलासा मिळवण्यासाठी, ओली चिंब होण्यासाठी आतुर झाली आहेत. हा पाऊस घेऊन येणाऱ्या आणि मेघांकरवी आपल्या पत्नीला संदेश धाडणाऱ्या कवी कालिदासांच्या मेघदूतातील विरह वेदनेनं तळमळणाऱ्या यक्षासारखी स्थिती अनेकांची झाली. त्यांची उत्सुकता जास्त ताणू न देता मान्सूननंही भारताकडे कूच केलंय. वेळापत्रकाआधीच दोन दिवस केरळ मुक्कामी पोहोचलाय.
मान्सून जनरली केरळामध्ये एक तारखेला दाखल होत असतो, पण एक जी एक तारीख असते ती नॉर्मल डेट असते, त्याच्यापेक्षा चार दिवस अगोदर किंवा चार दिवस नंतर असं एक चार दिवसाचं एरर असतं. तर एक आनंदाची बातमी आहे की मान्सून दोन दिवस केरळात जो एक तारखेला यायला हवा होता तो तीस तारखेलाच के आज मान्सून केरळामध्ये दाखल झालेला आहे. आता सध्या जो मान्सून आहे, ही जी ब्ल्यू लाईन दिसते आपल्याला, तर हा एक जूनला जो पाऊस केरळामध्ये दाखल व्हायला हवा असतो तो तीस मेलाच हा केरळामध्ये पाऊस दाखल झालेला आहे. आणि ह्याचा जो पुढचा प्रवास आहे कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये यायला एक साधारण आठ ते दहा दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू होईल.
केरळात दाखल झालेला मान्सून मजल दरमजल करत देशभराला ओलाचिंब करतो. वीस मेच्या सुमारास मान्सून अंदमान निकोबार बेटांवर पोहोचतो. एक जूनच्या सुमारास केरळमध्ये येतो. यावेळी दोन दिवस आधीच तो पोहोचलाय. पाच जूनपर्यंत कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, आसामसह ईशान्येकडच्या राज्यांना ओलाचिंब करतो. दहा जूनच्या सुमारास महाराष्ट्रासह छत्तीसगड, पश्चिम बंगाल आणि बिहारमध्ये पोहोचतो. पंधरा जूनला गुजरात, मध्य प्रदेश, झारखंड, हिमाचल प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेशच्या काही भागात बरसतो. एक जुलैला उरलेला राजस्थान आणि उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, जम्मू काश्मीरमध्ये पोहोचतो. या वेळापत्रकात चार पाच दिवसांचा फरक पडू शकतो, पण याआधी तो वेळेआधीच पोहोचलाय. त्यानुसार पुढच्या दहा ते बारा दिवसात मान्सून महाराष्ट्राला भिजवण्याची वार्ता येते.
मान्सून केरळामध्ये दाखल झालेला आहे आणि हा मान्सून दाखल झाल्यामुळे एक आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी सुद्धा, कारण एकदा केरळामध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये मान्सून आपल्या महाराष्ट्रामध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. तर डेफिनेटली शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यावर्षी जो पाऊस पडणार आहे सामान्यपेक्षा अधिक पाऊस पडणार आहे. म्हणजे सामान्य जो नॉर्मल पाऊस आपल्या डिस्ट्रिक्टचे नॉर्मल असतात त्याच्यापेक्षा अधिक पाऊस पडण्याची पूर्व म्हणजे पूर्वसूचना हवामान खात्याने दिलेली आहे.
दहा जूनला मान्सून तळकोकणात दाखल होईल. आता तो चोर पावलांनी येतोय की जोरदार गर्जना करत आल्याची वर्दी देत याचा अंदाज सध्या तरी बांधणं शक्य नाहीये. मात्र आभाळात काळे ढग जमायला लागतील आणि तो बरसायला लागेल. पहिल्या थेंबाचा स्पर्श या तापलेल्या जमिनीला होईल. मातीचा सुगंध तुम्हा आम्हाला सुखावेल. उन्हानं होणारी काहिली हा मान्सून शमवेल. रणरणत्या उन्हात भेगालेल्या जमिनीला, झाडा फुलांना, रस्त्यांना तो चिंब करेल. पहिल्या पावसात आबालवृद्ध तितक्याच आनंदानं तृप्त होतील. आभाळाकडे डोळे लावून बसलेल्या शेतकऱ्यांना दुष्काळाचा विसर पडून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसेल. प्रतीक्षा संपेल, तहान भागेल. मुंबईहून धनंजय दळवी आणि राशीद इनामदारसह ब्युरो रिपोर्ट, Pudhari News.